सोशल मीडियाच्या जगात नेहमीच काही ना काही घडत असतं. इथं अशा गोष्टी घडून येतात ज्यांचा आपण कधी विचारही केला नसेल. अशातच नुकतीच इंटरनेटवर एक धक्कादायक बातमी शेअर करण्यात आली आहे, जिच्याविषयी ऐकून तुमचंही डोके चक्रावून जाईल. वास्तविक व्यक्तीनं जेव्हा आपल्या शरीराचा एक्सरे काढला तेव्हा त्याला यात एक धक्कादायक गोष्ट दिसून आली, ज्यानं माणूसच काय तर डॉक्टरही हादरले. चला, यात नक्की काय दिसलं ते सविस्तरपणे जाणून घेऊया. एका व्यक्तीनं रेडिटवर दोन फोटोंचा एक पोस्ट शेअर केली. त्या माणसानं सांगितले की हे दोन्ही फोटो त्याच्या स्थानिक डॉक्टरांनी शेअर केले आहेत. तथापि या फोटोंमध्ये जे दिसत आहे ते खूपच धक्कादायक आहे. हे फोटो एका माणसाचा एक्सरे आहे, ज्यामध्ये त्याच्या शरीरात एक मोठा डंबेल असल्याचं दिसून येतंय. त्या माणसाच्या शरीरावर डंबेल्ससारखी वस्तू असल्याचं पाहून डॉक्टरही थक्क झाले. तथापि व्यक्तीची नंतर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर त्याच्या शरीरातून जे बाहेर पडलं ते खरोखरच धक्कादायक होतं. माणसाच्या शरीरातून चक्क 2.5 किलो वजनाचा डंबेल बाहेर काढण्यात आला. माहितीनुसार जेव्हा डॉक्टरांनी त्याला इतका मोठा डंबेल शरीराच्या आत गेला कसा याविषयी विचारलं तेव्हा व्यक्तीनं कोणताही उत्तर देण्यास नकार दिला. रुग्णाला स्वतःच हे सांगता आलं नाही की इतका मोठा डंबेल त्याच्या शरीरात कसा आला. हे प्रकरण आता सोशल मीडियावर चांगलंच चर्चेत असून युजर्स या घटनेनं अचंबित झाले आहेत. या घटनेविषयीची पोस्ट @InstaGPpedia नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावर अनेकांनी कमेंट्स करत घटनेवर आपले मत व्यक्त केलं असून एका युजरनं लिहिलंय, तो व्यक्ती जिम लवर असेल, तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय, ते गुंतागुंतीचं आहे. आणखी एका युजरनं लिहिलंय, असली कसली भूक लागली होती त्याला.